हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाऊसले आणि बहिणीसले शेअर करा. ज्या आयसरवर जातं, डंपर चालावतं, JCB चालावतं, पोकलेन चालावतं, येना ट्रॅव्हल्सवर जाय, तेना ट्रॅव्हल्सवर जाय, माले ट्रॅक्टर शिकाड, माले जीप चालाव दे, तुम्ही आयसर चालाव दे, माले पिकअप चालाव दे, असा सर्व भाऊसले हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कारण की केंद्रीय गुप्तचर संस्था म्हणजे IB, intelligence bureau, येनमा केंद्र शासनना जागा निघेल शेत, पदनं नाव राहणार शे मोटार ट्रान्सपोर्ट, येनासाठी शैक्षणिक पात्रता लागणार शे, तुम्ही फक्त 10वी पास पाहिजे आणि तुम्हाला पा LMV हाई लायसन पाहिजे आणि 1 वरीसना तुमले ड्रायव्हिंगना अनुभव पाहिजे. वय लागणार शे 18 ते 28, SC ST ले 5 वर्ष, OBC ले 3 वर्ष अशी वयनी सवलत राहणार शे. फी राहणार शे जनरल OBC ले 650 रुपया, इतर कास्ट महिला, एक्समॅन आर्मी यसले लागणार शे 550 रुपया. ऑनलाईन अर्ज करानी शेवटली तारीख शे 28 सप्टेंबर 2025. आणि या भरतीनी सविस्तर जाहिरात मी आपल्या टेलिग्राम ग्रुपले टाकी देल शे, तटे व्यवस्थित जाहिरात वाचिले. आणि हा व्हिडिओ आपला खानदेशमधला, आपला महाराष्ट्रामधला ज्या पण भाऊ ड्रायव्हिंग करतस, ट्रॅक्टर चालावतस, JCB चालावतस, पोकलेन चालावतस, रेल्वे आणि विमान सोडीसन बठ चालावतस आणि तेसना पा LMV licence शे आणि अनुभव शे, असा सर्व भाऊसले हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अर्ज करायला लावा. 455 जागासनी परमनंट भरती शे, केंद्र शासनना जागा शेत, परमनंट नोकरी शे, चांगली पगारनी, त्यामुळे जास्तीत जास्त अर्ज करा आणि या सुवर्ण संधीना फायदा ल्या. जय हिंद, जय खानदेश.